या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या अनेक दिवसापासून माळेगाव व मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील ठिकठिकाणी संपावर असलेले कामगार तसेच लॉकडाऊन काळात बंद ठेवण्यात आलेल्या कंपन्यांतील कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाल्याने सिन्नर सिटूच्या वतीने ज्वालामाता लॉन्स येथे प्रत्येक कामगाराला एक महिन्याच्या राशनचे वितरण करण्यात आले. सिन्नर तालुक्यातील माळेगाव तसेच मुसळगाव औद्योगिक क्षेत्रातील केटा फार्म, ऑर्थॉन battery, H N G, Sitech आदी कंपनीतील कामगार आपल्या विविध मागण्यांसाठी संपावर आहे. तसेच लॉकडाऊन काळात असंख्य कंपन्या बंद असल्याने कामगारांवर उपासमारीची वेळ आली असून त्यांच्या या संकटासमयी सिन्नर तालुका सिटू धावून आली असून अशा असंख्य कामगारांना एक महिन्याचा किराणा वाटण्यात आला. शहरातील ज्वालामाता लॉन्स येथे कामगारांना किराणा मालाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी सुरुवातीला तहसीलदार राहुल कोताडे यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात कामगारांना किराणा माल वाटण्यात आले. त्यानंतर सिटूचे हरिभाऊ तांबे, कॉम्रेड संतोष कुलकर्णी, निवृत्ती केदार, रामदास सांगळे, भाऊसाहेब ताकाटे, शरद कडभाने, सोपान गलांडे, लहानू सोनवणे यांसह इतरही सदस्यांच्या वतीने कामगारांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपण सगळे जाणताच की संपूर्ण जगभर कोविड नाईन्टीन कोरोनाचा महामारीचा प्रहर सुरू आहे आणि संपूर्ण भारतामध्ये त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे आणि त्या अनुषंगाने हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला दिसतो. हजाराच्या आसपास महाराष्ट्रामध्ये रुग्ण झालेले आणि मुंबई आणि पुण्यामध्ये जास्त प्रमाणात आहे. देशभरामध्ये मोदी साहेबांनी ज्याप्रमाणे आदेश दिले त्याप्रमाणे सर्व लोक त्याचं पालन करताय, काही ठिकाणी होत नाही आहे. आणि राज्यामध्ये ज्याप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांनी एकूणच परिस्थिती, राजेश टोपे साहेब असतील त्यांनी ज्याप्रमाणे ही परिस्थिती हाताळताय त्यानुसार सर्व नागरिक काम करताय. परंतु अशातच उद्योगामध्ये काम करणारे सगळे कामगार घरी आहेत. त्यात त्यातच काही उद्योगातल्या कामगारांना विनावेतन अगोदरपासूनच मिळत नव्हतं. अशा कामगारांचा उपासमारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे या परिस्थितीमुळे आणि अशा कामगारांना या परिस्थितीमध्ये मदत व्हावी या उद्देशाने सी I to या कामगार संघटनेच्या वतीनं ज्या कामगार विनावेतन आहेत अशा कामगारांना मदत व्हावी म्हणून अत्यावश्यक वस्तू ज्या खाद्य उपयोगी वस्तू असतील यांचं वाटप आम्ही संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये सी I टूचे जे लोकांचं विनावेतन आहे त्यांना प्रथमदर्शनी करणार आहे. त्याचप्रमाणे जे जे गरजू लोक असतील त्या सर्व लोकांना नाशिकमध्ये वाटप सुरू आहे. त्याप्रमाणे वाटप सिन्नरमध्येही केलं जाणार आहे, इगतपुरीमध्येही केलं जाणार आहे, दिंडोरीमध्ये केलं जाणार आहे. या नाशिक जिल्ह्यामध्ये जो वंचित घटक आहे, ज्याला या ज्याच्यापर्यंत आम्हाला हे अन्नधान्य वाटप पोहोचवता येईल त्याच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहे. आणि त्या अनुषंगाने आज सिन्नरमधले जे बंद उद्योग आहे, कॅटा फार्मा असेल, अर्थिऑन बॅटरीज असेल, हिंदुस्तान नॅशनल ग्लासचे कंत्राटी कामगार असतील, आज या तीन कंपन्यांना आम्ही हे किराणा आणि खाद्य उपयोगी वस्तूचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे.
आज संपूर्ण जगामध्ये संपूर्ण जगामध्ये कोरोना या व्हायरसने धुमाकूळ घातलेला असताना संपूर्ण कंपन्या त्या ठिकाणी बंद आहेत आणि त्याच परिस्थितीमध्ये बऱ्याचशा कामगारांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. त्या पद्धतीनं ज्या आमच्या तीन तीन चार उद्योग आहेत, कॅटा फार्मा असेल, एच एन जी असेल, अर्थॉन बॅटरी असेल, सायटेक असेल, ह्या कंपनीतील काही कामगार संपावरती आहेत, काही कामगारांना कामावरतून कमी केलेलं आहे, काही कामगार कंपनीच्या बाहेर आहेत. या कामगारांवरती उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून सी आय टूच्या वतीनं या ठिकाणी किराणा मालासह धान्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि ही स्कीम संपूर्ण देशामध्ये आम्ही सी टूच्या वतीनं राबवलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आज सिन्नरमध्ये देखील राबवलेली आहे. या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब राहुल कोताडे साहेब यांनी या ठिकाणी प्रत्यक्षात उपस्थित राहून त्यांच्या हस्ते आमच्या कामगार बंधूंना या ठिकाणी किटचं वाटप केलं. मी त्यांचे खूप खूप शतशः आभार मानतो. त्याच पद्धतीनं या Malegaon Musalgaon M I D सीमध्ये अनेक कंपन्या आहेत, त्या कंपन्यांमध्ये बऱ्याचशा कामगारांना पगार झालेला नाही, परंतु प्रथम दर्शनी आता जे कामगार सध्या उपाशी आहेत त्या कामगारांना देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने ज्या कंपन्या कामगार संपावरती आहेत, ज्या कामगाराला कामावरतून कमी केलेलं आहे, अशा कामगारांना सिटूच्या वतीनं या ठिकाणी किराणा बाजारासह धान्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी स्वीकारलेलं आहे.